अध्यक्ष कशासाठी बोलावलं तुम्ही आम्हाला? अर्जंट एवढा फोन केला.
अध्यक्ष, मला तर काय गावताला जायचं तर तिकडं आहे बोंबलेलं काम झालं होते. कशाला मोकळ्यात तुम्ही बोलावलंय आम्हाला काय?
नाही, कशाची मीटिंग आहे, काय आहे ते तुम्ही बोलला तुम्ही.
हा.
अहो, गणपती आता आलतंय, त्याचे गणपती बसवायचे तर आपल्याला त्याचं सगळं नियोजन करायचंय, त्यासाठी तुम्हाला बोलावलंय, बाकी
बर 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 बर.
हा हा.
काय नाही. त्यासाठी
चालतंय चालतंय, बघूया.
चालतंय, बघू की.
मीटिंग करायची. तिकडल्या वरच्या आहेत पोरं आलती या,
बर.
हा.
त्यांनी सांगितलंय मीटिंग बसवायची. आणि मागच्या वेळेस
गणपती एकच बस ठिकाणी बसताना मिटिंग याची काय गरज आहे? आपण जनरल
ती म्हणत होती
हा, बरोबर आहे.
मिटिंग घेतोच की आपण एक मिटिंग असतेच की सगळ्यांची मिळून.
तुम्ही, ती म्हण ती म्हणत होती तुम्ही <clears throat> मागच्या वेळेचा हिशोब बिशोब द्या.
हिशोब द्यायला काय आपण काय चोऱ्या करतोय वेतावा?
हो नाही, हिशोब तर आपल्यापाशी क्लिअर आहे, सगळं लिहिलेलं आहे.
किशन नाना, मी काय म्हणतोय, आता वरच्या आईला मीटिंग आहे, त्या अध्यक्षाला बोलवून घेतला पाहिजे नसला झाला ना त्याला.
हम्म, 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 हम्म,
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे सगळा हिशोब किताब सगळं घेतो जागेवर.
हम्म.
तुझं काय म्हणणं
मला काय म्हणणं नाही बघ, 5-50 दिलं तर लय बरोबर दिली त्याच्यामधनं.
लागा? तुझं प्रत्येक वारीलाच ते बॉम्ब आहे लागा.
हम्म. अरे अध्यक्षांनी एवढं खाल्लं, अध्यक्षांनी एवढं खाल्लं त्याचं काय नाही.
मग त्या अध्यक्षाकडून घे, काय माझ्याकडे काय आहे तेव्हा? काय माझ्याकडे पद आहे?
हम्म.
मग त्याला माग सगळं, मला काय मागतोय?
सगळं दोनच खाल्लं की यांनी.
मग दोन खाल्लं ना त्याला माग अध्यक्षाला.
हम्म,
त्याची चार चौकात कशी घालवायची हे आपल्याला पण कळतंय, पण तू घालव पहिली, मग आम्ही सुरुवात करतो.
हम्म, हम्म. हो, बर, बघतो की त्यांना.
अय, या अध्यक्ष
का सुरेश भाऊ बोला की, काय म्हणता?
कुठे येतोय काय कळलं मला.
चाललेलो खाली रानात माळ्याची मोटर चालू करायची होती
मी काय म्हणतोय, ते अध्यक्ष येणार आहे, गोरख अध्यक्ष आपल्याला.
गेल्या वर्षीच.
हो, गेल्या वर्षीच आपल्याला एकत्र जी गणपती बसवत होतो मागच्या टायमिंगला, ती
हा हा
हम्म.
आपल्याला आता बसवायचा नाही.
हा हा, बसवायचा.
आपल्याला सेपरेट आपल्या आहेत सेपरेट बसवायचा.
हम्म,
त्याच्यामुळं सगळा हिसाब किताब त्याकडून सगळा घ्यायचा.
ठीक आहे की. हा हो बरोबर आहे की, गेल्या वर्षीचा हिसाब किताब घेतल्याशिवाय यंदा सेपरेट सेपरेट करायचंच नाही.
हम्म. सुट्टीच नाही.
हा, आणि जर एखादा मध्ये पडला त्याला चापटा त्याशिवाय सोडायचा नाही.
आणि गेल्या बारीनं त्यांना
हानू हानू.
आणि हाणू की, पण माझं काय म्हणणं आहे, आपण मीटिंगला त्यांच्या तिकडे चाललोय.
हम्म, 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 हम्म.
माझं तर काय म्हणणं आहे, इकडंच मीटिंगला त्यांना बोलवू.
अध्यक्ष, मागच्या गणपतीच्या वेळेस वरच्या आहे आणि खालच्या आहे बरोबर मधोमध आपण गणपती बसवल्या, बरोबर आहे.
हो, बसवायचं ना.
तर ह्या वेळेस अशी गोष्ट होणार नाही.
आपण अध्यक्ष होणं एवढं सोपं काम आहे काय?
सगळं माझ्या
पदरचा अध्यक्षांना लाख 1.5 लाख रुपये खर्च केलतंय, वर्गणी झाले अजून अध्यक्षाला 25,000 रुपये दे नाही. कधी तुम्ही बघितलाय का तुम्ही?
खर्च असू द्या ना, मग ती 25,000 रुपये दे नाही तर त्याचा हिसाब किताब काढा ना,
तुम्ही कवा सांगितलं मला?
मग तुम्ही विचारायचं असताना बाबा किती तुम्ही अध्यक्ष एक काम करायला पाहिजे, तुमचा पत्रा गळतोय म्हणल्यावर लगेच सामान ठेवले ठेवले पत्रा नवीन टाका येत नव्हता पदरच्या पैशानं.
सगळ्यांनी बसवा ना. हा आम्हाला सांगायचं ना. हा आम्ही लगेच सुरजच्या घरी ठेवलं असतं ना, सुरजच्या घरी आम्ही ठेवलं असतं व्यवस्थित.
पदरच्या पैशाने टाकताय का पुन्हा म्हणायचं घराला पत्र टाकाय होईना आणि पुन्हा त्याचं पत्र
बरं, मी काय म्हणतोय किशन,
पोरांनो, तुम्ही शांत बसा. काय यंदा आपण खालच्या आळीचा गणपती सेपरेट बसवू. काय
बरोबर आहे, बरोबर आहे, हेच पाहिजे.
सेपरेटच बसवायचा.
दादागिरी नाही,
अध्यक्ष
भेटेल तुम्हाला.
आम्हाला यंदा सेपरेट गणपती बसवायचा आहे अध्यक्ष, आम्हाला हिसाब पाहिजे.
सेपरेट बसवायचं, तुम्ही सेपरेट बसवू शकता, काय अडचण नाही.
अध्यक्ष आम्हाला वय आता पाहिजे, दुसरं काय?
नाही ना
अध्यक्ष, मला आत्ताच्या आता इथे हिशोब पाहिला, नाहीतर आम्ही काय बघ.
अध्यक्ष
अरे सरपंच,
हा बोला पाटील.
अहो काय तुम्ही राव कुठं लक्ष देताय काय कळलं ना मला तर. काय डोक्याचा गुंता झाला फार.
अहो सांगितल्याशिवाय कळणार आहे का? बोला काय झाले?
अहो गावात ते खालच्या आळीचा आणि वरच्या आळीची पोरांचं त्या गणपती पण कसलं भांडण झाले तुम्हाला माहित आहे का?
हा, त्याच्या आईला ही मला तरी खात्री होतीच, काय नाही काय तर होणार.
फार पोलीस स्टेशनला फार अर्ज गेले ते. काय करायचं काय आता?
हो, अर्ज गेले ते का पार लिखापडी झाली तिथं.
फार लेखापडी झाली त्याची. आता काय तर करावं लागेल ते तुम्ही बघा बाबा आता.
बर बर बर, तर घेऊ काय करू, खाल्ल्या आळीची पोरं आणि वरल्या आळीची पोरं बोलवून घेऊ आणि काय असेल ते बघू, काय असेल ती.
बर, हे लवकर बघा, नाहीतर पुन्हा काय होईल, लांबवू नका.
हा.